नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक तीनशे पन्नास, पंधरा डिसेंबर. श्री गुरुदेव दत्त. दत्तस्वामी शंकर भट्टांनी इच्छा जाणून पुढील दत्तावतार नृसिंह सरस्वतीच्या नावामागचं गुह्य काय असा प्रश्न दत्तस्वामींना विचारलेला असतो व ते सांगतात, वेदातील किंवा वेदकालीन ऋषींचे तत्ववेत्तेपण हे प्रमुख लक्षण असते, त्यानुसार ती सत्यवचने सांगतात. अध्यात्मात हे सगळं श्रीपाद श्रीवल्लभांच्या पोथीत दिलेलं मी वाच सांगते बरं का, म्हणजे मनाचं काही नाही, कारण दत्तावताराची आणि दत्त महाराजांच्याच विषयी बोलायचं आहे आणि त्याच्याशी अनुषंगिक आपल्याला यज्ञमार्गाशी संलग्नता सांगायची आहे, म्हणून सांगते की अध्यात्मात दडलेली ही सत्यवचने सोप्या भाषेत संत सांगतात तेच आत्मसत्य होय. कर्मकांडाला अनुसरून त्या आत्मसत्याला सत्य, यज्ञ, जल, अन्न असे संबोधले जाते. यज्ञाचा संबंध आल्यामुळेच मी ही पोथी गोष्ट निवडली, म्हणजे माझा या गोष्टीकडे निर्देश करायचा हेतू स्पष्ट आहे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या पोथीची नित्य पारायण करणारे आहेत, पण कर्मकांड करत नसतील तर काय उपयोग? त्यांना ते अपेक्षित आहे दत्तात्रेयांना. पुढे ते सांगतात की सरस्वती शब्दाचे पण शब्द वैशिष्ट्य आहे, ते अंतर्वाहिनी असून सत्याचा बोध करणारी आहे. ती महार्णवाची माहिती समजावून देऊन आपले चित्त प्रकाशित करते. श्री गुरु म्हणजे एकच एक प्रबोध शक्ती होय, प्रबोधिनी प्रवाह होय. त्यांची सत्यवाणी आपले चित्त प्रकाशित करते. तसेच परमसत्य म्हणजे अंतर्ज्ञान आपल्यात स्थिर करते. वेदातील यज्ञ हे अंतःप्रवृत्तीचे बाह्य प्रतीक आहे. यज्ञाद्वारे मानव त्याचे ते स्वतःचे असते, म्हणजे जे स्वतःचे असते ते देवाला अर्पण करत असतो. महत्त्वाचे हे पण सांगितले आहे की नेहमी लोक आम्हाला यज्ञ करून काय फायदा असा प्रश्न विचारतात, म्हणजे आम्हाला तरी विचारतच असतात. इथे दत्तस्वामीच हे सगळं सांगतायत की देवता प्रत्युपकारार्थ गोधन आणि अश्व देतात. पुढे सांगतात की गोधन म्हणजे तेज संपदा आणि अश्व म्हणजे शक्ती संपदा. याप्रमाणे देव आप आपल्याला तपशक्ती प्रदान करतात आणि ते प्रसाद म्हणून देतात. वेदातील हे योग्य ज्ञान योग्य असणाऱ्यांनाच समजावे म्हणून गुप्त ठेवलेले आहे. पुढे सांगतात की हिरण्यकश्यपूच्या वधासाठी औदुंबर वृक्षापासून बनलेल्या खांबातून नरसिंह रूपाने बाहेर आले. कालांतराने त्या दुभंगलेल्या खांबाला पालवी फुटली, त्याच्यातून औदुंबर वृक्ष आला. विस्मित होऊन प्रल्हाद त्यांची नित्यपूजा करून त्या वृक्षाखाली ध्यानाला बसू लागले. एकदा ध्यानात दर्शन देऊन दत्त महाराजांनी त्याला ज्ञान दिले आणि बोध केला आणि पुढे सांगितले की द देवांनी नरसिंह अवतार धारण केला, मी कलियुगात नरसिंह सरस्वती नाव धारण करेन.
त्यासाठी म्हणजे औदुंबराने सुद्धा मूर्त रूप घेऊन दत्तांची याचना केली. त्यावेळेस ते सांगतात की तुझ्या वृक्षाच्या मुळाशी मी गुप्त रूपाने वास करेन. त्यामुळे दोघे अतिशय आनंदित होतात. ती या दत्त त्या अवतार नाव म्हणजे नरसिंह सरस्वती अवताराच्या नावामागची कथा. हे ऐकून शंकरभट्ट खूप आनंदित होतात आणि ते त्यांच्या पुढच्या मार्गक्रमण करायला सुरुवात करतात. श्री दत्त महाराजांचा जय जयकार असो, यज्ञ भगवानांचा जय जयकार असो.